गुड आफ्टरनून विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OOAcademy मध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत आगामी जे पदभरती करिता जाहिराती प्रसिद्ध होणार आहेत सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये कोणकोणत्या पदाकरिता कोणत्या विभागामध्ये नवीन सरळ सेवा जाहिराती येणार आहेत या बाब पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिली जाणार आहे. आपल्याला पूर्ण व्हिडिओ बघायचा आहे, कारण आतापर्यंत आपण जी अपडेट दिलेली आहे त्यानुसार त्या जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहेत. थोडा 1 ते 2 म्हणजे 8-10 दिवस मागे पुढे झाले असतील. ठाण्याची सांगितलेली होती तुम्हाला, मीरा भाईंदर सांगितलेली होती. त्यानंतर या पण व्हिडिओमध्ये तशीच तुम्हाला अत्यंत महत्वपूर्ण माहिती जेणेकरून तुम्हाला अभ्यासाला सुरुवात करता येणार आहे, एक चांगल्या प्रकारे तुमच्यामध्ये जोश निर्माण होणार आहे अभ्यास करण्याकरिता, जेणेकरून तुम्हाला या भरतीमध्ये शेवटची भरती राहणार आहे सरळ सेवेमार्फत, TCS आणि IBPS company मार्फत. त्यानंतर डिसेंबरमध्ये जी जाहिराती येणार आहेत त्या परत MPSC मार्फत कंडक्ट केल्या जाणार आहेत. तर आपल्याला एक संधी आहे, त्या संधीचा तुम्हाला लाभ घ्यायचा आहे. ओके, आणि आपल्याला सरकारी नोकरीकरिता जॉईन व्हायचं आहे. तर त्या अगोदर जी मेगा भरती तुम्हाला सांगितली होती मी 1773 पदाकरिता ठाणे महानगरपालिकेमध्ये जे फॉर्म ऑनलाईन फॉर्म भरणे सुरू झालेले आहेत. 12 सप्टेंबर याची लास्ट डेट आहे. अजून जर कोणाचे राहिले असतील, जसं की ANM चे 117 आहे, GNM 457, औषध निर्माता अधिकारी 36, असे वेगवेगळ्या पदे, सॅनिटरी इन्स्पेक्टरचे पद आहेत, MPW चे 33 जागा आहेत. ज्या ज्याकरिता आपण पात्र आहात त्या त्या ठिकाणी तुम्हाला फॉर्म अप्लाय करायचा आहे. ओके, या बॅचेस आपल्या तांत्रिक विषयासहित असणार आहे. सगळे विषय आपण तज्ज्ञ शिक्षकामार्फत तुम्हाला चांगल्या प्रकारे शिकवलं जाणार आहे. सिलेबस तुमचा कंप्लीट करून दिला जाणार आहे. तर यामध्ये अजून सर्वात महत्वाचं आहे टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये व्हिडिओ डाउनलोड करण्यास सुविधा असणार आहेत. आपल्या वेळेनुसार लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये लेक्चर आपण पाहू शकणार आहात. तर बॅच जॉईन करण्याकरिता 8010457760 या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे. आणि जे आतुरतेने तुम्ही वाट बघताय नेमकं कोणत्या जाहिराती येणार आहे त्याकडेच आपण जाणार आहोत. तुम्हाला स्क्रीनशॉट काढून घ्यायचा असेल चालेल, नंतर तुम्हाला सांगता येईल सर तुम्ही सांगितलं त्या जाहिराती आल्यात किंवा नाहीत. ओके, हे युट्यूबला आहे, लाईव्ह आहे, तुम्ही बघू शकता. सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये येणाऱ्या नवीन सरळ सेवा जाहिराती, तर या ठिकाणी 10 ते 12 डिपार्टमेंटच्या जाहिराती येणार आहेत. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, अभ्यास करायचा आहे. तर नगर परिषद आणि नगरपंचायत भरती आहे 3200 म्हणजे 3000 प्लस जागा या ठिकाणी असणार आहे. कोणकोणत्या पदाकरिता असणार आहे ते पण एकदा लक्षात घ्या. करनिर्धारक व प्रशासकीय अधिकारी, कोणत्याही विद्यापीठाचा पदवीधारक या ठिकाणी फॉर्म भरू शकणार आहे. त्यानंतर कर्णीधारक प्रशासकीय अधिकारी 723 जागा आहेत. त्यानंतर स्वच्छता निरीक्षक 309, ज्यांचा 12वी नंतर SI चा कोर्स कंप्लीट झाला त्या विद्यार्थ्याकरिता. त्यानंतर लेखापाल, ज्यांचा अकाउंट BCom MCom झालेला आहे ते विद्यार्थी लेखापाल रोखपाल या पदाकरिता फॉर्म भरू शकणार आहात. संगणक अभियंता, विद्युत अभियंता याच्या पण जागा आहेत. 3200 पदाची ही मेगा भरती असणार आहे नगर परिषद अंतर्गत. ओके, ती जिल्हा वाईज नसणार आहे, पूर्ण महाराष्ट्रामध्ये एकच एक्झाम घेतली जाणार आहे. तुमचा ज्या ठिकाणी जागा रिक्त आहे त्या ठिकाणी तुमचा नियुक्ती दिली जाणार आहे. त्यानंतर आहे अमरावती. आता ह्या वेगळ्या महानगरपालिका आहेत. आता येणारी जी जाहिरात आहे लेटेस्ट सप्टेंबरच्या सुरुवातीला अमरावती, नाशिक आणि सांगलीची येणार आहे आणि एकूण 16 महानगरपालिकेची जाहिरात येणार आहे. 22,000 प्लस जागा भरल्या जाणार आहे. बघा आता ठाण्यामध्ये 1700 आहेत, परत 358 मीरा भाईंदर मध्ये आलेले आहेत, नाशिकमध्ये 586 प्लस आहेत, सांगलीमध्ये पण 500 प्लस जागा आहेत. असे एकंदरीत जर आपण जागा जाहिराती बघितल्या तर 22,000 पदे महानगरपालिकेमध्ये वेगळे भरली जाणार आहेत तांत्रिक आणि अतांत्रिक पदाचे. तर आपण या ठिकाणी बघू शकता पुढची जी मेगा भरती असणार आहे आरोग्य विभागामध्ये आरोग्य सेवक, आरोग्य सेविका, त्यानंतर स्वच्छता निरीक्षक असेल, त्यानंतर बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी आहे, औषध निर्माता अधिकारी आहे, अशा वेगवेगळ्या पदांचे जे तुम्हाला इमर्जन्सी आरोग्य विभागाशी संबंधित आहेत, वैद्यकीय सेवेशी ती सगळी पदं आरोग्य विभागाअंतर्गत त्याचा आता पूर्ण आकृतीबंध तयार झालेला आहे, सेवा प्रवेश नियम तयार झालेले आहेत, फक्त जाहिरात येणे बाकी आहे. ह्या सगळ्या एकतर सप्टेंबर किंवा एंड किंवा ऑक्टोबर महिन्यामध्ये ही जाहिरात येणार आहे. त्यानंतर आगामी तुम्हाला माहितच आहे सप्टेंबरमध्ये 15,000 प्लस पोलिसांकरिता, पोलीस भरतीकरिता ज्या विद्यार्थी तयारी करतायत, 12वी पास झालेले विद्यार्थी आहेत त्यांच्याकरिता एक गोल्डन ऑपॉर्च्युनिटी आहे. 15,000 प्लस बॅट्समॅन आहे, पोलीस शिपाई आहे, लोहमार्ग वाहतूक पोलीस आहे, वाहतूक, ओके, हे सगळे पद या ठिकाणी ऍड करण्यात आलेले आहेत. ज्या सप्टेंबरमध्ये जाहिरात आणि ऑक्टोबरमध्ये तुमची लेखी आणि मैदानी चाचणी घेतली जाणार आहे. त्यानंतर वनभरती आणि वनरक्षक, वनरक्षसेवक आणि वनरक्षक, वनसेवक ही 10वी बेसिसवरती आणि वनभरती सॉरी वनरक्षक ही जी पदभरती आहे ती 12वीच्या बेसिसवरती असणार आहे. ओके, यांची एकच परीक्षा IBPS मार्फत ही परीक्षा कंडक्ट केली जाणार, कारण त्यांच्यासोबत त्यांनी अग्रीमेंट केलेला आहे. 7,000 प्लस जागा आहे दोन्हीच्या पण. ओके, त्यानंतर 4 कृषी विद्यापीठाअंतर्गत आणि कृषी आयुक्तालयाअंतर्गत सहाय्यक कृषी अधिकारी या पदाकरिता जाहिरात असणार आहे. जे ग्रामसेवक, त्यानंतर पशुसंवर्धन अंतर्गत पशुधन पर्यवेक्षक, पशुधन चिकित्सक, ते इतर कर्मचारी अन्य पदांचा पण पशुसंवर्धन आयुक्तालय पुणे मार्फत ह्या जागा भरल्या जाणार आणि वेगळ्या महानगरपालिकेमध्ये पण यांचा समावेश आहे. त्यानंतर सामाजिक न्याय विभाग, प्रदूषण विभाग, तलाठी भरती 1700 पदांची आहे. किती पदांची आहे पदभरती? 1773 पदांची ही तलाठी भरती होणार आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये जागा असणार आहे. एकच एक्झाम TCS company मार्फत एक्झाम घेतली जाणार आहे. त्यानंतर ज्या महिला आतुरतेने वाट बघतायत, अंगणवाडी सुपरवायझर, सरळ सेवा आणि अंतर्गत, ओके, सरळ सेवा आणि अंतर्गत म्हणजे डिपार्टमेंटल तुमच्या एक्झाम कंडक्ट केल्या जाणार आहेत. परत एकदा मी सांगतोय, अंगणवाडी करिता ग्रामीण शहरीची आलेली आहे, ग्रामीणची येणार आहे ऑक्टोबरमध्ये आणि सरळ सेवेची पण 128 पदांची जाहिरात येणार आहे. जे विद्यार्थी शेवटपर्यंत बघणार आहेत त्यांना कोणतीही कमेंट करण्याची आवश्यकता भासणार नाही. प्रत्येक विभागामध्ये कोणते पद आहेत थोडक्यात माहिती पण दिलेली आहे, पात्रता सांगितलेली आहे. अभ्यासक्रमासंदर्भात आता एवढा जर अभ्यासक्रम सांगत बसलो तर आपल्याला खूप वेळ लागायचा, तर प्रत्येक पदाचा टेक्निकल विषयासहित अभ्यासक्रम आपण सेपरेट व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. किती डिपार्टमेंट सांगितलेले? 10, म्हणजे महिला बाल विकास असेल, ICDS अंतर्गत असेल, गृह मंत्रालय, महसूल विभाग, या अशा वेगळ्या विभागांतर्गत आरोग्य विभाग असेल, जागा निघणार आहेत. ओके, कृषी विभागाची पण पशुधन कृषी विभागाची कोणती सांगितली मी, सहाय्यक कृषी अधिकारी पदांची पदभरती होणार आहे 2000 प्लस जागेची. तर ही ऑथेंटिक इन्फॉर्मेशन आहे, तुम्हाला स्क्रीनशॉट काढायचा स्क्रीनशॉट काढू शकता. या जागा 100% येणार आहेत, जागा येणार आहेत, परंतु आपल्याला काय करायचं आता अभ्यासाला लागायचं आहे, PYQ बघायचे आहे. पहिल्यांदा अभ्यास करिता आपला सिलेबस माहिती असणं गरजेचं आहे. सिलेबस माहिती झाल्यानंतर त्याकरिता कोणते बुक रेफर करायचे आहेत, त्यानंतर मागच्या वेळेस झालेले पेपर 2 ते 3 वर्षापूर्वी झालेले पेपर चेक करायचे आहेत का आपल्याकडे. ओके, आणि सुरुवातीला तुम्हाला स्टेट बोर्ड चालू करायचे आहेत. ओके, नवीन असतील किंवा जुने स्टेट बोर्डचे बुक बेसिक पहिल्यांदा क्लिअर करा, त्यावेळेस तुमचं रेफरन्स बुक तुम्हाला रीड करता येणार आहेत. तर सुरुवात करा, चालू घडामोडी वगैरे सगळ्या गोष्टी या ठिकाणी आलेल्या आहेत, त्या तुम्हाला परचेस करायच्या आहेत. मी सांगणारच आहे बॅचमध्ये कोणते बुक तुम्हाला मॅगझिन आहेत किंवा कोणते बुक रेफर करायचे आहेत. तर त्यासोबतच स्वच्छता निरीक्षक याची मेगा भरती निघणार आहे. 309 जागा नगर परिषद आणि वेगवेगळ्या महानगरपालिकेमध्ये 10-15 अशा जागा या ठिकाणी असणार आहेत. तरी तांत्रिक विषयासहित रेग्युलर आणि पर्सनल गायडन्सची स्पेशल मेंटरशिप बॅच असणार आहे. तर आपल्याला या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे लाईव्ह प्लस रेकॉर्डेड म्हणजे लेक्चर आपण अनलिमिटेड वेळा पाहू शकणार आहात, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचे नोट्स आपण देणार आहोत तुम्हाला, ई बुक नोट्स ऍपमध्ये अवेलेबल असणार आहेत. तर या नोट्स करीत बॅच जॉईन करण्याकरिता 8010457760 या नंबरवर तुम्हाला संपर्क करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. आपल्याला नवीन असाल आपण चॅनलला तर सबस्क्राईब करून ठेवा आणि जास्तीत जास्त व्हिडिओची लिंक शेअर करा आणि आपला Telegram चॅनल जॉईन करा. तुम्हाला अपडेट नक्की देण्यात येणार आहेत, न्यू अपडेट येणारी भरती संदर्भात, त्याचे सेवा प्रवेश नियम असेल, त्याचा अभ्यासक्रम असेल, तांत्रिक विषय असेल, त्या संपूर्ण माहिती तुम्हाला वेळोवेळी दिली जाणार आहे. ओके, ऑल the best अभ्यासाकरिता. Thank you.